उद्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची जयंती आहे. माझ्यासोबत गोपीचंद पडळकर आहेत. पडळकर साहेब, उद्या गोपीनाथ मुंडे साहेबांची जयंती आहे, काय आठवणींना उजाळा द्याल?
स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पवित्र स्मृतीस जयंतीच्या निमित्तानं कोटी कोटी अभिवादन करतो. अखंड महाराष्ट्रातील उपेक्षित समाजाला अपेक्षित ठिकाणी नेण्यासाठी मुंडे साहेबांचं जे योगदान आहे ते योगदान अत्यंत वाखाणण्यासारखं आहे. गावगाड्यातल्या पोरांना राजकारणामध्ये त्यांनी यावं आणि ते भारतीय जनता पार्टीसोबत जोडावं यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. राज्यभर त्यांनी संघर्ष उभा केला. प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये त्यांनी दंड थोपटले. अनेक राजकारणाची परिभाषा नवीन महाराष्ट्राच्या समोर मांडली. महाराष्ट्रामध्ये अनेक असंख्य कार्यकर्ते त्यांनी उभा केले. असंख्य कार्यकर्त्यांना सन्मान मिळवून दिला, मानाचं.